नमस्कार. आयुष्यामध्ये अशा काही गोष्टी असतात की त्या आपण कधीच कोणाला सांगायच्या नसतात. आपण मन मोकळेपणानं एखाद्याला ती गोष्ट सांगतो किंवा आपल्याही मनात काही राहत नाही. आपल्याला वाटतं की कोणापाशी तरी आपलं मन हलकं करावं आणि आपण त्या गोष्टी, ज्या गोष्टी कोणाला सांगायच्या नसतात त्या गोष्टी आपण त्या व्यक्तीपाशी किंवा कोणापाशी सांगून बसतो आणि नंतरनं त्याचा आपल्याला पश्चाताप होतो, कारण की ती व्यक्ती आपली गोष्टी इकडं तिकडं सांगत राहते. तर आचार्य चाणक्य यांच्यानुसार जीवनात काही गोष्टी अशा असतात की ज्या कोणाला सांगायच्या नसतात, ते गोष्टी लपवून ठेवणं हेच हितकारक असतं. लोक किंवा समाज नेहमी तुमच्या फायद्याचाच किंवा हिताचा विचार करतील असं नसतं. लोक तुमच्याकडून रडून ऐकतील आणि हसून जगाला सांगतील, अशीच जगाची रीत आहे. त्यामुळे कधीच कोणाला आपल्या सिक्रेट गोष्टी किंवा जे काही इम्पॉर्टंट गोष्टी असतात तोपर्यंत कधी कधीच कोणाला सांगायच्या नसतात, ज्यानं तुम्हाला पुढं जाऊन फ्युचरमध्ये भविष्यामध्ये त्याचा तोटा होईल किंवा त्या तोटा होईल अश किंवा काही अडचणींना, काही संकटांना तुम्हाला सामोरं जावं लागेल. त्यामुळे कधीच कोणाला कुठल्या गोष्टी सांगायच्या नाही, ते पुढे आपण पाहणारच आहोत. जर तुमची अशी जी काही गोष्टी असतात, सिक्रेट्स असतात, ते जर दुसऱ्या एखाद्या व्यक्तीला कळले तर ती त्याचा फायदा पुरेपूर घेत असतात. आयुष्यामध्ये सर्वात महत्त्वाचं म्हणजे गोपनीयता, म्हणजे काही गोष्टी तुम्ही सिक्रेट ठेवल्या पाहिजेत. उदाहरणार्थ, तुम्ही एखादं काम हाती घेतलं असेल तर ते कोणाला सांगायचं नाही. जोपर्यंत तुमचं काम पूर्ण होत नाही तोपर्यंत कोणाला सांगायचं नाही. काही वेळेस कोणाची नजर लागत असते किंवा काम होण्या अगोदरच गावभर त्या गोष्टीचा बोबाटा झालेला असतो. त्यामुळे कुठलीही गोष्ट करताना किंवा कधीच आपल्या स्वतःबद्दल काही इम्पॉर्टन्स असतात किंवा आपली महत्त्वाची कामे असतात, ती कामे पूर्ण होईपर्यंत कधीच कोणाला सांगायचं नसतं. तरच तुम्ही जीवनामध्ये यशस्वी होऊ शकता. आत पुढे पाहूयात की अशी कोणती कोणत्या चार गोष्टी आहेत की ते कधीच कोणाला सांगायच्या नसतात. पहिली गोष्ट म्हणजे ज्या आपल्या काही भावना असतात किंवा आपण जे इमोशनल गोष्टी असतात त्या कधीच कोणाला सांगायच्या नसतात. त्याचा आदर आपणच करायचा. काय होतं की भावनिक होऊन आपण आपली दुर्बलता कोणासमोरही व्यक्त करू नका, कारण संधी मिळाली तर लोक तुमच्या कौतुकांचा फायदा घेऊन तुमचं नुकसान करू शकतात आणि हे तुमच्यासाठी हानिकारक असतं. त्यामुळे तुमच्या कमतरता स्वतःपुरत्याच ठेवायच्या, कधीच कोणाला सांगायचं नाही, त्या गुप्त ठेवायच्या. आपण काय करतो, भावनेच्या आहारी एखादी व्यक्ती थोडंसं गोड बोलली की आपण सर्व सांगून मोकळं होतो आणि नंतरनं ती आपण मनमोकळेप्रमाणे प्रामाणिकपणे त्या व्यक्तीला सांगत असतो आणि ती व्यक्ती त्या गोष्टींचा मागे बाऊ करते. त्यामुळे आपले जे काही सिक्रेट असतात ते कधीच कोणाला सांगायचे नसतात, जेणेकरून फ्युचरमध्ये आपल्याला काही प्रॉब्लेम येणार नाहीत. तर नंबर दोन कुठली गोष्ट आहे, जे रहस्यांचा आदर करा. म्हणजे एखादी व्यक्ती त्याचे गुपित तुमच्याशी शेअर करत असेल ना, तर ते चुकूनही तुम्ही कोणाला सांगायचं नाही. म्हणजे एखादी व्यक्ती आपल्याला अगदी प्रामाणिकपणे किंवा विश्वास ठेवून एखादी गोष्ट सांगत असते की माझ्याबद्दलचं, स्वतःबद्दलचं काही ना काहीतरी एक सिक्रेट सांगत असते, तर ते तुम्ही पण गुपित ठेवत जावा, गुपित ठेवा, जेणेकरून ते व्यक्तीने एवढ्या विश्वासाने सांगितलेलं असतं तर त्याचं गावभर करायचं नसतं. आणि जर त्या व्यक्तीला असं कळालं तर ती व्यक्तीचा पण आपल्याला विश्वास उडू शकतो की ह्या व्यक्तीला मी हे सांगितलं आणि ह्या व्यक्तीनं पूर्ण गावभर केलं. त्यामुळे कधीच कुणाचा विश्वासघात करू नका. तिसरी गोष्ट म्हणजे आर्थिक माहिती गोपनीय ठेवायची. म्हणजे तुमचे काही आर्थिक म्हणजे पैशाविषयी किंवा तुमचं उत्पन्न किती आहे किंवा तुम्ही जे काय तुमच्या आर्थिक बघ कुटुंबाबाबतचे काय प्र जे प्रश्न असतात, जे काय माहिती असते ती गोपनीय ठेवायची, म्हणजे ती सिक्रेट ठेवायची, कधीच कुणाला सांगायची नाही. कारण तुमचं नुकसान त्या व्यक्तींपासून तुमचं नुकसान होण्याची शक्यता असते. तुमची आर्थिक परिस्थिती कशीही असली तरी कुणाला सांगायचं नाही. समाजातील काही लोक तुमच्या आर्थिक स्थितीचा गैरफायदाही घेऊ शकतात. त्यामुळे आपली जी काय फायनान्शियल कंडिशन आहे, आर्थिक स्थिती आहे, ती कधीच कुणाला सांगायची नाही. किंवा उदाहरणार्थ एखादा जर कुठं जॉबला असाल तर पेमेंट किती आहे किंवा तुम्ही महिन्याचं कसं इन्व्हेस्टमेंट करता, काही आपल्या आर्थिकविषयी जे काही योजना वगैरे असतात किंवा घरामध्ये पैसा किती असतो, काही गोष्टी आपल्या जे आर्थिक व्यवहार असतात ते कधीच कोणाला सांगायचे नसतात. त्या गोष्टी नेहमी गो सिक्रेटच ठेवायच्या असतात. तर चौथी गोष्ट कुठली आहे, तर तुमच्या जे फ्युचर प्लॅनिंग असतात, म्हणजेच भविष्यात यशाच्या योजना तुम्ही ज्या असतात त्या पण सिक्रेट ठेवायच्या. म्हणजे तुमचे फ्युचर प्लॅनिंग असतात बघा, काहीतरी प्रत्येकजण आपल्या फ्युचरचा विचार करत असतो. आजकाल जे पण पैसा कमवतात ते फ्युचरच्या हिशोबाने कमवतात आणि फ्युचरसाठीच सर्वजण गुंतवणूक करतात किंवा फ्युचरच्या हिशोबाने जे काय तुमच्या योजना असतात, स्कीम असतात, त्या कधीच कोणाला सांगायच्या नसतात. जेणेकरून पुढे जाऊन तुम्ही कुठे काही खरेदी करणार आहे, वाहन खरेदी किंवा तुम्ही पुढे जाऊन कुठे तुमचे घर घराचं काम म्हणा किंवा फ्लॅट, प्लॉट, जे काय तुमचे जे योजना आहे, स्कीम आहे, तुम्ही फ्युचरमध्ये काय करणार आहात त्या कधीच कोणाला सांगायचे नसतात. कारण की कारण अनेकांना एखाद्या यशस्वी व्यक्तीचा हेवा पण वाटतो आणि त्यांच्या मार्गात ते अडचणी पण आणू शकतात किंवा ते जे आपली प्लॅनिंग असतात, फ्युचर प्लॅनिंग, ते सक्सेस होण्या अगोदरच त्याला नजर लागते म्हणा किंवा ते स्टॉप होतात किंवा आपल्या अगोदर दुसऱ्या व्यक्तीला कळल्यामुळे ते ती व्यक्ती सर्वांना सांगत जाते, मग ती गोष्ट व्हायच्या अगोदर सर्वांना माहीत पडते. त्यामुळे फ्युचर प्लॅनिंग कधीच कोणाला सांगायचे नसतात आणि आपल्या आपण तर चार गोष्टी ह्या पाहिल्याच. या चार गोष्टी व्यतिरिक्त आपण आपले सगळेच प्रॉब्लेम जे असतात ते सगळेच अगदी शंभर टक्के कधीच कोणाला सांगायचे नसतात. अगदी जे मोजक्या गोष्टी असतात सांगण्यासारख्या त्या सांगायच्या असतात. सगळ्याच गोष्टी आपण आपल्या घरातल्या बाहेर सांगायच्या नसतात आणि चुकूनही तुम्ही या चुका करू नका. न्या त्या चुका केल्या तर त्याचा तुम्हाला पुढे जाऊन पश्चाताप होईल आणि हे तुमच्या फ्युचरच्या दृष्टीनं तर हानिकारक आहेच. त्यामुळे आचार्य चाणक्यांनी आज सांगितलेलं आपण चार गोष्टी तर पाहिल्या की या चुका तुम्ही कधीच करू नका, नाही तर तुमच्या प्रगतीला स्टॉप लागेल किंवा अगोदरच तुमचं नुकसान होईल. तर व्हिडिओमधील माहिती तुम्हाला कशी वाटली नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर आपल्या चॅनलवरती तुम्हाला अशीच मोटिवेशनल माहिती जर ऐकायला आवडत असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा. भेटूया पुढच्या एका छानशा व्हिडिओसोबत.